खरंच म्हणजे दादांचं मी कौतुक करतो कारण सत्ता नाही सत्ता नसल्यानंतर पद नाही आणि पद नसताना एक दहा लाखाचा निधी या ठिकाणी देण्याचं काम खासदार साहेबांनी केलेलं आहे आणि विकास होत असतो पद येतात जातात पण माणसं जमण्याचं काम आजही या ठिकाणी आपण पाहतो दादांनी या कौशल गावात चांगलं असं काम केलेलं आहे तरी

मी पुन्हा एकदा तुमच्या ग्रामपंचायत अभिनंदन करून या सर्वांच आणि सांगितलं यादी सांगितलं बोलून भाषण फक्त कामाचा विकासाचा वाटा कोणापर्यंत आढावा जागा हे तुम्हाला या निमित्तानं सांगायचंय मी पुन्हा एकदा सर्वांचे आव्हाण आणि मी दादा विनंती करतो की बरेच दिवस प्रलंबित असलेला रस्ता साधारण एक किलोमीटर आहे दादा बरेच वर्ष त्या ठिकाणी एक दगड करीत दगडी नाही पडला तरी आपण आपल्या माध्यमातून आपल्या माध्यमातून या ठिकाणी खडीकरणासाठी तात्काळ तरी झाली वीस लक्ष रुपयाचा निधी त्या ठिकाणी टाकावा अशी सर्व ग्राम